नमस्कार, Madhuban Garden चॅनलमध्ये आपलं स्वागत. वैशिष्ट्यपूर्ण रंग, आकार असलेल्या भाज्या, फळभाज्या हा सगळ्यांच्या कुतूहलाचा विषय असतो. माणसाला विविधतेचं आकर्षण असतं. जे इतरांकडे नाही ते आपण उगवावं असं वाटत असतं. त्यातूनच दुर्मिळ बियाणांचा संग्रह करणे, मोठ्या आकाराची फळे उगवणे, रंगीबेरंगी भाज्या उगवणे याची हौस निर्माण होते. अशा नाविन्याच्या आकर्षणामुळेच मीही लाल केळी, पांढरा झेंडू, कुंडीमध्ये अननस लावणे, लाल भेंडी वगैरे भाज्या, फळे उगवली आहेत आणि त्यांचे व्हिडिओही केले आहेत. ते तुम्ही पाहिले असतीलच, नसतील तर त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. असंच एके ठिकाणी 5-6 फूट लांबीच्या पडवळाचे बी मिळाले. मी मोठ्या हौसेनं ते लावले आणि वाढवले. त्याचीच फलश्रुती म्हणजे आजचा हा व्हिडिओ होय. बिया पेरण्यापासून ते भाजी बनवेपर्यंतचे सर्व डिटेल्स, तसंच पडवळ असा सरळसोट येण्यासाठी काय करायचं हेही मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. पडवळच्या बियांची पेरणी उन्हाळ्यात करायची असेल तर जानेवारी ते मार्च, पावसाळ्यात करायची असेल तर मे किंवा जूनमध्ये पहिल्या पावसानंतर आणि हिवाळी पिकासाठी सप्टेंबर ते डिसेंबर या काळात करायची असते. मी मेच्या अखेरीस बिया पेरल्या होत्या. मंडळी, खरं तर वेलवर्गीय भाज्यांच्या बिया तुम्हाला जिथे वेल लावायची असते तिथेच पेरायच्या असतात. पण मला अशा वैशिष्ट्यपूर्ण भाज्यांच्या बिया आधी रोप बनवूनच लावलेल्या ठीक वाटतं. बिया पेरण्यासाठी मी लीफ मोल्ड घेतलं आहे. कुठल्याही माती आणि मिश्रणापेक्षा लीफ मोल्ड हे असं माध्यम आहे की ज्यात बिया रुजण्याचं प्रमाण जास्त आहे. बिया पेरण्यासाठी मी पेपर कप घेतले होते. झालं. पेरून झाल्यावर सगळे कप सकाळचं कोवळं ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवून दिले आणि नंतर गरजेनुसार पाणी देत राहिले. जर तुम्ही डायरेक्ट जमिनीत लागवड करणार असाल तर आधी जमीन थोडीशी ओली करून घ्या. खुरप्याने छोटा खळगा करून त्यात बिया टोका आणि वरून माती टाकून लगेच भरपूर पाणी द्या.
मी मातीतून आकाशाकडे धावणारा हा असा पहिला कोंब बघते ना, तेव्हाच माझी खात्री पटते की आता काहीही झालं तरी हा व्हिडिओ पक्का, बरोबर ना? पहा, ही 15 दिवसानंतरची रोपे आहेत आणि आता महिना सव्वा महिना झाल्यावर रोपे लावली. पडवळची रोपे लावण्यासाठी मी या अशा जाळीदार क्रेटचा उपयोग केला आहे. ही जाळी खूपच बारीक असते, त्यामुळे यातून माती वगैरे वाहून जात नाही. क्रेटमध्ये जवळपास 80% वाळलेली पाने पालापाचोळा भरला, त्यावर गांडूळ खत पसरलं, ते चांगलं दाबून भरलं आणि त्यावर साधारण एक इंचभर आपली नेहमीची बागेतली माती टाकली. ती एकसारखी करून त्यात खळगा केला, रोपे लावली आणि पाणी दिलं. तुम्ही जमिनीत लावणार असाल तर पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन निवडावी. वेलवर्गीयांमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे वेलीला आधार देणे आणि ती व्यवस्थित वाढावी यासाठी वळण लावणे. वेल वर जाऊन पसरावी यासाठी मांडव करून त्यावर वेल सोडणे आवश्यक आहे. विशेषतः पडवळसाठी तर मांडव पाहिजेच पाहिजे. मांडव केल्यामुळे फळांना माती लागत नाही, फळे निरोगी होतात, तसंच फळांचा दर्जा चांगला राहतो. पडवळसाठी 1.5 ते 2 मीटर उंच मांडव असावा आणि फळे मांडवावर लोंबकळत राहतील याची काळजी घ्यावी. मी हा संपूर्ण पट्टाच वेली लावण्यासाठी केला आहे. वेलीच्या बुंध्याशी एका विटेला दोरी बांधली आणि दुसरे टोक वर मांडवाला बांधले. वाढती वेल दोरीभोवती गुंडाळून दिली. वेलीची व्यवस्थित वाढ होण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बगल छाटणी. बगल छाटणी म्हणजे मुख्य वेलीच्या आजूबाजूला आलेले छोटे फुटवे काढून टाकणे. त्यामुळे मुख्य वेल भराभर वाढत राहते. रोप छान व्यवस्थित वाढून ती लागल्यापासून महिन्याभरात फुले लागू लागली. पडवळची फुले किती सुंदर दिसतात पहा, जणू क्रोशाने विणलेली लोकरीची फुलेच होय. आणि अचानक एके दिवशी चांगला फूट 1.5 फूट झालेला पडवळ माझ्या दृष्टीस पडला. अक्षरशः माझा आनंद गगनात मावेना.
आता वेळ होती आणखी एकदा पडवळला वळण देण्याची. तुम्ही बाजारात कित्येकदा वेडेवाकडे पडवळ पाहिले असतील, पण मला हा पडवळ एकदम सरळ असा यायला हवा होता. त्यासाठी मी एक आयडिया केली. शेंड्याला दोरी बांधून तिला एक छोटा दगड बांधला. त्या दगडाच्या ओझ्याने पडवळ वेडावाकडा न होता एकदम सरळ वाढतो. मी ही क्लुप्ती वापरली आणि त्यात यशस्वी झाले. तुम्ही आता बघू शकाल, दोन्ही तिन्ही पडवळ छान सरळ वाढत आहेत. जसजसा पडवळ वाढत जाईल तसा दगड खाली खाली येत जातो. दरम्यान त्याची उंची पुन्हा कमी करता येते. असं होत होत एकदाचा तो जमिनीला टेकला. हे पहा असा. आणि आता तुम्ही बघू शकता की पडवळ कसा अगदी सरळ सोट आला आहे. दरम्यान मला अजून एक पडवळ दिसत आहे. आणि अजून एक. या पडवळाची एक गंमत सांगू का? आत्तापर्यंत तो छोटा वीतभर असताना असा एकदाही दिसला नाही. एकदम हा असा फूट दीड फूट झाल्यावरच नजरेस पडायचा. पडवळाला लागणारे ऊन, पाणी, खत याविषयी सांगायचं तर जवळपास 6 ते 8 तासांचं ऊन आवश्यक आहे. इथे दुपारनंतरचे ऊन मिळते, त्यामुळेच ही वेल कशी छान पसरली आहे पहा. पाणी म्हणाल तर वरची माती सुकल्यानंतरच पाणी घाला आणि सध्या पावसाळाच असल्यामुळे पाणी आपोआप मिळत गेले. तसंच कुंडी भरतानाच काय ते खत घातलेलं, त्यानंतर काहीच नाही. फक्त वेळोवेळी मातीची उकरी करत राहिले, जेणेकरून हवा एकदम खेळती राहील. पडवळची ही कोणती जात असावी याबद्दल मला नक्की माहीत नाही, परंतु असं वाचनात आलं की कोईमतूर या सुधारित जातीची फळे 160 ते 190 सेंटीमीटर इतकी लांब असतात आणि 60 ते 70 दिवसात फळ काढणीस येते. चला तर मग आपणही या पडवळाची उंची मोजून बघूया. 180 सेंटीमीटर म्हणजे जवळजवळ 6 फूट लांब. एवढा लांब पडवळ मी प्रथमच उगवत असल्यामुळे मला खूप छान वाटत होतं. थोडीशी वेगळी व्हरायटी असल्याने याच्या कीड आणि रोगाबद्दल मी पहिल्यापासूनच जागरूक होते. तुम्हाला कदाचित पटणार नाही, पण आता रोज सकाळी उठलं की आधी पडवळ ठीकठाक आहे की नाही हे पाहायचं, हेच आमचं काम झालं होतं. कोवळी पाने कुरतडून खाणारे भुंगे, फळमाशी तसंच भुरी, करपा हे पडवळवर येणारे रोग आहेत. परंतु माझ्याकडे मात्र पडवळ या सगळ्यापासून अगदी सुरक्षित राहिले.
अर्थात ना कुठला रोग ना कुठली फवारणी. आता पडवळ बऱ्यापैकी मोठं झालं होतं आणि आम्हाला याच्या चवीची उत्सुकता लागली होती. कष्टाचं फळ. चला आता भाजी करूया. मी तुरीची डाळ घालून भाजी करणार आहे. तुमच्याकडे कशी करतात कमेंट करून सांगा बरं. 6 फूट पडवळाची चवही तितकीच स्वादिष्ट होती. उरलेल्यापैकी एक पडवळ बीज प्रसारासाठी वेलीवरच ठेवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही काय करायचं हे तुम्हाला माहीत आहेच. धन्यवाद.